नमस्कार मित्रांनो, आज 10 September. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे सकाळपासूनच, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जो काही बंगालच्या उपसागरातील हवेची चक्राकार स्थिती होती, हा कमी दाबाच्या रूपात महाराष्ट्रालगतच्या पूर्व भागावर आपल्याला बघायला मिळत आहे. रायपूर, कोपरा आणि आसपासच्या परिसरावर या चक्राकार स्थितीचा केंद्रबिंदू बघायला मिळत आहे. त्यामुळे काही भागांमध्ये आज पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, तर काही ठिकाणी वातावरणात मोठा बदल होईल, ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो सकाळपासूनच जोरदार काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये गोंदिया, वारासिवनी आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील दुपारपर्यंत. तसेच दोनारगर, अंबागर चौकी, धामतिरी, कंकेर, देसाईगंज, कापसी, गडचिरोली, गडचिरोलीचा पूर्व परिसर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार, तर काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. रात्रीपासूनच या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढलेला आहे. नागपूर तसेच चंद्रपूरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अधूनमधून काही ठिकाणी जोरदार सरी देखील बघायला मिळतील. अमरावती विभाग तसेच राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये आज पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर, वर्धा तसेच इकडे चंद्रपूर, त्याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या काही परिसरामध्ये, वाशिमच्या काही परिसरामध्ये, जळगाव, उत्तर महाराष्ट्रातील तसेच नंदुरबार आसपासचा परिसर या भागांमध्ये मित्रांनो ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र अधूनमधून हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक विभागामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता. पूर्व भागामध्ये जरी जोर कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला दुपारपर्यंत बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. मराठवाड्यात देखील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये पावसाचा जोर आहे आज कमी राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आजही कमी राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. हे जे वातावरण मित्रांनो पुणे विभागामध्ये हलक्या पावसाचे बनलेले बघायला मिळत आहे. हा पाऊस फारच कमी ठिकाणी बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जो काही कमी दाब आहे हा कमी दाब आणखीन उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील पावसाचा जोर आहे तो बऱ्याच भागातील कमी होईल. फक्त उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये गोंदिया, गोंदियाचा उत्तरी परिसर या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
रात्रीपर्यंत राज्यातील पावसाचा जोर कमी होईल, कारण की जो काही कमी दाब आहे हा उत्तर पश्चिम दिशेकडे सरकल्यामुळे सर्व जे बाष्पयुक्त वारे आहे या कमी दाबाकडे खेचले जातील. महाराष्ट्रातील वातावरण देखील या भागाकडे खेचले जाईल, त्यामुळे इतर भागातील पावसाचा जोर आहे राज्यातील बहुतांश भागातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे रात्रीपर्यंत. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.